एकदम परफेक्ट आणि अगदी खुसखुशीत अशा ओल्या नारळाच्या वड्या आज मी इथे केलेल्या आहेत आणि त्यासाठी लागणारं अगदी परफेक्ट प्रमाणसुद्धा इथे मी सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी तीन वाट्या ओलं खवलेलं खोबरं घेतलेलं आहे. मीडियम आकाराचे दोन नारळ फोडून मी इथे खोवून घेतले होते. तुम्ही घरातली कोणतीही एखादी वाटी सेट करून घेऊ शकता आणि त्या वाटीच्या मापाने सर्व साहित्य घेऊ शकता. तर आता इथे मी एका पॅनमध्ये एक टीस्पून तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे जे खवलेलं खोबरं आहे ना ते आपण ह्यामध्ये घालायचं आहे. आता एकदम गॅस मीडियमवर ठेवूया आणि दोन ते तीन मिनटं खोबरं हे थोडंसं परतून घेऊया. फार जास्त परतायचं नाही आहे, त्याचा रंग बदलला नाही पाहिजे, फक्त त्याच्यातलं जे मॉइश्चर असेल ना ते निघून गेलं तरी बस आहे. तुम्ही आता बघू शकता खोबरं बऱ्यापैकी कोरडं असं झालेलं आहे आणि अगदी पांढरं शुभ्रसुद्धा राहिलेलं आहे. अगदी मंदच आचेवर हे करायचं आहे. आणि आता इथे मी ना ज्या वाटीने आपण खोबरं मोजून घेतलं होतं त्याच वाटीच्या मापाने इथे मी दोन वाट्या साखर घेतलेली आहे. आता ही साखर ना आपल्याला काय करायची आहे, अगदी मिक्सरमधून ना बारीक करून घ्यायची आहे. त्यामुळे काय होईल, साखर ना पटकन विरघळेल आणि कधीकधी एखादं कण साखरेचा विरघळला जात नाही, त्यामुळे ना वडीमध्ये जी कचकच लागते ना तीसुद्धा लागणार नाही. तर आता ही आपण ह्याची छान अशी पिठी साखर मी आधीच करून घेतली होती. जर का तुम्हाला साखरेचं प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्ही थोडीशी साखर यामध्ये कमी करू शकता. आता आपण ही पिठी साखर ह्या खोबऱ्यामध्ये घालायची आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅस फार फास्ट ठेवायचा नाही आहे, ह्या स्टेजलासुद्धा तुम्ही मीडियम टू लो फ्लेमवर गॅस ठेवूया आपण. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. ही साखर ना फार जास्त वेळ लागणार नाही विरघळायला, कारण आपण त्याची पिठी साखर करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता थोडी थोडी ती विरघळत आली आहे. त्यामध्ये आता आपल्याला ना ज्या वाटीने आपण खोबरं घेतलं होतं त्याच वाटीच्या मापाने आपण इथे अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे. दुधाऐवजी तुम्ही दुधाची सायसुद्धा घालू शकता अर्धी वाटी. आणि आता हे आपण पुन्हा मिक्स करून घेऊया व्यवस्थित. जोपर्यंत आता हे मिश्रण मी चांगलं मिक्स करते ना तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ देशाच्या, महाराष्ट्राच्या कोणत्या भागातून पाहतात आणि हे जाणून घ्यायला ना मला फारच जास्त आनंद होईल. तर तुम्ही बघू शकता आपली साखर छान विरघळलेली आहे, बऱ्यापैकी त्याला पाणी सुटलेलं आहे. आता आपण ना ह्याला मध्ये मध्ये परततच राहायचं आहे, छान छान असं ढवळत राहायचं आहे, कुठूनही ते साईडने किंवा कडेने लागायला नको. त्याच्या कडा स्क्रॅप करत करत असं ते मिक्स करत जायचं. आणि तुम्ही बघू शकता थोड्या वेळाने ना हे मिश्रण हळूहळू घट्ट व्हायला लागेल, कारण त्यात जे साखर आहे ना त्याचा पाक व्हायला लागेल आणि आपलं मिश्रण घट्ट होईल. तर ते आपलं मिश्रण कधी परफेक्ट झालं ना हे मी तुम्हाला आता पुढे सांगणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, पण ते अजूनही झालं नाही आहे, कारण बाजूला तुम्ही बघू शकता पाण्याचे बुडबुडे अजूनही आहेत. जोपर्यंत हे पाण्याचे बुडबुडे येत आहेत ना मिश्रणाच्या बाजूला आजूबाजूला, तोपर्यंत आपलं मिश्रण हे झालेलं नाही आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे. वेलची थोडीशी तव्यावर गरम करून त्यामध्ये साखर घालून थोड मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आणि मग ती चाळून अशा प्रकारे बरणीमध्ये भरून ठेवायची. व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता, मी थोडंसं हे सरकवून तुम्हाला दाखवते मिश्रण. तर अजूनही बघा तिथे साईडला बऱ्यापैकी पाण्याचे हे बुडबुड आहेत. अशा वेळेस जर का गॅस बंद केलात ना तर काय होईल, आपल्या वड्या ज्या आहेत ना त्या छान होणार नाहीत, ठिसूळ होतील आणि जास्त दिवस टिकणारी नाहीत. तर आता आपण पाच एक मिनटं पुन्हा मंद गॅसवर थोडंसं हे शिजवून घेऊया. पाच एक मिनटं तुम्हाला दाखवते पुन्हा मिश्रण थोडंसं सरकवून, तर ते लगेच जवळ येत नाहीत आणि पाण्याचे बुडबुडेसुद्धा बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. दोन एक मिनटं फक्त थोडंसं परतूया, म्हणजे ते ना छान असा शेप घ्यायला लागेल ना ज्या स्टेजला, त्या स्टेजला आपण ना गॅस बंद करू शकतो. तुम्ही बघू शकता छान असं ना ते एक असं शेप घेते, एक गोळा असा बनतोय त्याचा परतताना. त्या स्टेजला गॅस बंद करायचा. एक थाळी इथे मी घेतलेली आहे, त्याला छान असं तूप लावून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने व्यवस्थित, म्हणजे वड्या आपल्याला व्यवस्थित अशा काढता येतील. आपलं वडीचं मिश्रण व्यवस्थित झालं की नाही हे चेक करण्यासाठी मी तुम्हाला आणखी एक पद्धत सांगते की थोडंसं ना ते मिश्रण एका ताटामध्ये वेगळं बाजूला काढून घेऊया आणि दोन मिनटं थंड होऊ देऊया. त्याचा असा नंतर हाताने असं गोळा करून बघितला ना तसं छान असा जमला, म्हणजे असा घट्ट झाला की समजायचं आपली वडी ही वडीचं मिश्रण तयार आहे. तर आता हे आपलं तयार झालेलं आहे मिश्रण, ते मी ह्या ताटामध्ये काढून घेते व्यवस्थित. सगळं असं व्यवस्थित स्क्रॅप करून काढून घेऊया. आणि मग स्पॅटुलाने किंवा एखादी चप्पट अशी वाटी किंवा प्लेट असते ना त्याच्याने त्याला असं छान असं लेवल अप करूया त्या प्लेटमध्ये. एकदम छान असं वरून असं सपाट करून घ्यायचं त्याला. साईडने सुद्धा जे थोडंसं तुटक तुटक वाटतंय ना ते सुद्धा व्यवस्थित स्पॅटुलाने किंवा आपल्या वाटीने व्यवस्थित सरळ करून घेऊया. सजावटीसाठी इथे मी थोडेसे पिस्त्याचे काप घातलेले आहेत आणि थोडेसे बदामाचे बारीक फ्लेक्स करून सुद्धा यावर घातलेले आहेत. आणि पुन्हा ते असे दाबून आतमध्ये घट्ट बसवून घ्यायचे आहेत, कारण नंतर एकदा सुकलं ना, थंड झाल्यावर आपण ते लागणार नाही आहेत. तुम हे ऐच्छिक आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही ते स्किप करू शकता. तर आता वड आता वडी थोडीशी गरम असतानाच आपल्याला कापून घ्यायची आहे, तर नंतर मग त्याच्या वड्या पडत नाहीत. तुम्ही जर का थंड पडे थंड होईपर्यंत वाट बघितलीत ना तर मग ते खूपच कठीण होऊन जातं वड्या पाडणं. तर ज्यावेळेला मिश्रण थोडंसं ठेवूया पाच मिनटं आणि त्याच्यानंतर थोडंसं थंड झालं आणि थोडंसं कोमट झालं की त्याच्या अशा प्रकारे वड्या आपण पाडून घ्यायच्या आहेत. आता हे व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता ह्या वड्या आपण काढून घ्यायच्या आहेत. तुम्हाला दाखवते एकदम परफेक्ट आणि खुसखुशीत अशा ह्या वड्या झालेल्या आहेत. छान कापल्यासुद्धा गेलेल्या आहेत आणि ह्या ज्या वड्या आहेत ना महिनाभर अगदी छान टिकतात. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी ना तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी Ritika Sawant Kitchenला फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा.